राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघातातील आकस्मिक निधनामुळे महाराष्ट्र शोकाकुल झाला असून दाभाडी इथं सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्यापारी महासंघ, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत शोकसभा घेतली. मुंबईहून बारामतीकडे येत असताना विमानाला अपघात झाला, ज्यात अजितदादांसह पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद दाभाडीत उमटले असून शोकसभाप्रसंगी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी प्राध्यापक भगवान सिंग डोभाळ, सरपंच केदारनाथ टेकाळे, पवन जयवाळ यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. अजितदादांच्या निधनामुळे दाभाडीच्या व्यापारी व राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी बदनापूर जालना प्रतिनिधी सय्यद यांचा रिपोर्ट.